बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण बारावे. नुकतीच सायंप्रभा वृक्षांवरून धरतीवर उतरत होती. प्रौढ प्रगल्भ श्रांत झालेला सूर्य आपल्या अखेरची किरण पश्चिम क्षितिजावर सावरत होता. संध्याच्या राजप्रसादाच्या समोर विविध रंगांची उधळण झाली होती आणि अमर्याद सागरात त्याची लकलकती प्रतिबिंब लहरीवर झुलत होती. निरंजन पालसह तात्याराव ब्रायटनच्या सागर किनाऱ्यावर आले होते. तो क्षितिजापर्यंत दिसणारा संध्याकालीन झगमगता सागर, त्याच्या वारंवार आणि वेगाने येणाऱ्या लाटा आणि तितक्याच गतीने परतणाऱ्या लाटा हा नयनरम्य खेळ पाहत ते दोघंही त्या किनाऱ्यावर बसले. निरंजन, ह्याच सागरलाटा परतून आपल्या हिंदुस्थानच्या किनाऱ्यावर जाऊन तिथून काही संदेश आणत असतील का रे? आणत असतील लहरी लहरींतून संदेश, परंतु आपल्याला कसं कळेल? बघ, कळेल तुला. ऐक ही गाज सागराची. अरे, आपल्याला भारतमाता साथ घालतेय. हिंदुस्थानात सर्वत्र उसळू पाहणाऱ्या चळवळींना साथ दे असं म्हणतेय. हे बघ सावरकर, तो समुद्र काय म्हणतोय तेच संजयच्या दिव्य दृष्टीने मला सांग. मी तर अंध धृतराष्ट्र आहे, कळत असून वळत नाही आणि काहीही वळवू शकत नाही. उगाच काय काहीतरीच बोलतोस. आज मन अत्यंत उदास झालं आहे. तुला तर कल्पना आहे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचं काय झालं. इतकी अविश्रांत मेहनत आम्ही घेतली त्याबद्दल म्हणत नाही. आमच्या ज्येष्ठ बंधूंना ते प्रकाशित करण्यासाठी पाठवलं. शासनाची मर्जी जाऊ नये म्हणून ते अनेकांनी नाकारलं. एका सोलापूरच्या प्रकाशनाने तो प्रकाशित करताच त्याच्यावर धाड आली. एकूण काय अठराशे सत्तावन्न प्रमाणेच हे अयशस्वी कार्य होणार तर असं कसं होईल सावरकर? बाबांना पाठवलेलं हस्तलिखित तुम्हाला मिळालं आणि जर्मन मुद्रकाकडे तुम्ही गेलात का? कुठे काही जमलं नाही निरंजन. त्याच्याकडे मराठी टाईप नव्हता. अखेर इंग्रजी अनुवाद करण्यासाठी कुंटे, कोरेगावकर आणि फडकेंना दिलंय. पुढचं देवच जाणे. निरंजन हसला मुक्तपणे. सावरकर, तुम्हीच म्हणता दैवापेक्षा कर्मश्रेष्ठ. कर्माने दैवही अनुकूल होतं. होतं ना, होतं, पण विलंबाने.
परंतु आता एवढ्या बलशाली ब्रिटिश साम्राज्याची टक्कर देणं सहज आहे का? शिवाजी महाराजांच्या वेळी व्यापाराच्या निमित्ताने आलेले इंग्रज आता भारतच नव्हे तर सारं विश्व व्यापून बसलेत. एखादं युद्ध करायचं झालं की इकडची तिकडची सेना बोलावतात. अशा वेळी सार्वत्रिक उठाव हा महत्त्वाचा ठरतो. या अशा तारुण्याच्या सीमेवर आलेल्या युवकांना भान असायला हवं ना? निरंजन पॉल हसला. सावरकर, ते भान असतं ना तर त्यांनी अशा एकामागे एक गोळ्या घातल्या नसत्या. तसाही पंजाब आणि बंगाल मनातून पेटलेले आहेत. एवढंच झालं की ह्या तरुणांच्या मृत्यूमुळे देश हळहळला आणि सजग झाला. महाराष्ट्रात ही सजगता आली आहे. ते खरं असलं तरी निरंजन, एकाच ठिकाणी स्फोट होतो, बाकी सर्वत्र ठिणग्या उडतात, त्या विझतात. भारतीयांच्या मनात धुमसत असलेल्या आगीचा विस्फोट व्हायला हवा. आपल्या अभिनव भारत संघटनेत असलेला सतरा अठरा वर्षांचा अनंत कान्हेरे याने नाशिकच्या कलेक्टरची हत्या केली. जॅक्सन मराठी भाषेचा आणि नाटकांचा चाहता असल्याने त्याने नाट्यगृहात प्रवेश करताच कान्हेरे, कर्वे आणि देशपांडे यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. ही काल परवाचीच तर गोष्ट. ते कारागृहात आहेत. कोर्टात खटला चालू होईल आणि तिघांनाही फाशी होईल, यात संदेह नाही. असंच असंच चालणार सावरकर. असंच चालता चालता एक दिवस पारतंत्र्याचा अंधार संपेल आणि स्वतंत्रतेची उष्यप्रभा पूर्व क्षितिजी येईल. त्या दिवसाची आम्हाला अधीरतेने प्रतीक्षा आहे. केव्हा एकदा मायभूमीचं जोखड काढून टाकतोय असं झालंय. निरंजन, केव्हा एकदा हिंदुस्थानात परत जातोय असं झालंय मला. काहीच महिने उरलेत, होईल मनासारखं. परंतु सावरकर, ह्या ब्रिटिशांच्या राज्यातल्या राजधानीत आपण कमी उपद्रव दिला नाही. सतत पाळत असते आपल्यावर, त्यामुळं आपल्याला पॅरिसला यावं लागलं ना. एक विचारायचं राहिलंय, भूमिगत असलेले रशियाचे क्रांतिकारी लेनिन तुम्हाला कसे भेटले? काय आहे, इंडिया हाऊस हे श्यामजी कृष्णवर्मा यांनी भारतीय विद्यार्थ्यांसाठी उभारलेलं एक वसतिगृह. परंतु त्यात भारतीय क्रांतिकारी येत होते. तसेच त्या भारतीयांना भेटायला रशिया, आयर्लंड, टर्की, मिस्र, इराणी, चीन अशा अनेक देशातले क्रांतिकारक एकमेकांचे विचार समजून घ्यायला येत होते. त्यामुळं इंडिया हाऊस नेहमीच गजबजलेलं होतं. आमचे एक मित्र, इंग्रज मित्र अल्फ्रेड याचे रशियाचे लेनिन यांच्याशी संपर्क होता. अल्फ्रेडच लेनिनला घेऊन आमच्याकडे इंडिया हाऊसमध्ये घेऊन आला. हो, क्रांतिकारी लेनिन तुम्हाला का भेटला?
निरंजन, गुप्त बातम्या सांगायच्या नसतात, परंतु सांगतो. बल्दिमीर इलिच लेनिन हा रशियातला क्रांतिकारी नेता आणि विचारवंतही. सोव्हिएत सरकारमध्ये ते अध्यक्षही होते. रशियात राज्यक्रांती व्हावी म्हणून ते प्रसार करू लागले. एक वेळ अशी आली की त्यांना पकडण्यासाठी सरकार कटिबद्ध झाली आणि हे भूमिगत झाले. राजनीती तज्ज्ञ आणि विचारवंत म्हणून आम्हाला ते आवडले. एवढ्या प्रचंड रशियात राज्यक्रांती घडवून आणण्याचं त्यांचं धाडस अभूतपूर्वच. ते मार्क्सवादी आहेत ना? हो. रुसी सामाजिक डेमोक्रॅटिक लेबर पार्टीचे प्रमुख होते ते. भेटीत नेहमीप्रमाणे आपल्या हिंदुस्थानची स्थिती, ब्रिटिश शासन आणि त्यांचं सामर्थ्य जाणून घेतलं. एकदा नाही तर चारदा भेटले ते. तुमची ख्यातीच तशी आहे सावरकर. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अढळ असणारा ध्रुव तारा तुम्ही आहात. एका दृष्टीने तुम्ही इथे आलात ते बरं केलं सावरकर. आता मलाही महत्त्व येईल बघा. काहीतरीच काय निरंजन, तू आम्हाला राहायला जागा दिली नसतीस तर वन वन भटकलो असतो आम्ही. अजिबात नाही. तुम्हाला तर प्रत्येकाच्या मनात प्रचंड केवढं स्थान आहे हे तुम्हाला कसं माहीत असणार? लेनिनसारखे तुम्हाला भेटतात, जोसेफ स्टॅलिनसारखे तुम्हाला मानतात. भारतातल्या राजनीतीचे भीष्म पितामह दादाभाई नौरोजी इंडिया हाऊसमध्ये येतात. तुम्हा दोघांची भेट होते. मॅडम कामा येतात. खरं सांगू निरंजन, आता इथे मनच लागत नाही माझं. केव्हा एकदा भारतात जातो असं झालंय. आमच्या भूमीच्या स्पर्शासाठी मन आतुर झालंय. आमची प्रिय भूमी. ते बोलता बोलता थांबले. तसा निरंजन पाल म्हणाला, माझ्या मित्राकडे जायचंय, चलता? चलाच म्हणजे. नाही, आज मन खूप अस्वस्थ आहे. मला कल्पना आहे, उद्या मदनलाल धिंगराला फाशी आहे. त्याचं अनिवार्य दुःख तुम्हाला आहे. म्हणूनच मन हलकं व्हावं म्हणूनच म्हटलं. निरंजन, तुला कल्पना आहे विशेष परवानगी घेऊन त्याला भेटायला गेलो तेव्हा तो काय म्हणाला ते? नाही, तुमची मनस्थिती पाहून विचारण्याचं धैर्य झालं नाही. मदनलाल नेहमीप्रमाणे हसत हसत बोलत होता. त्याने अंतिम इच्छा प्रगट केली ती त्याच्या खोलीत असलेल्या भारतभूमीची माती त्याला द्यावी आणि हिंदू धर्माप्रमाणे त्याची उत्तरक्रिया करावी. ब्राह्मणाकडून त्याला अग्नी द्यावा. माझे सर्व कपडे पुस्तकं विकून येथील ते पैसे हुतात्मा निधीला द्यावेत.
हे सारं ऐकून मन भरून आलं. एवढ्या सभा गाजवणारे आम्ही शब्दही बोलू शकलो नाही. केवळ हातात हात घेतला. त्या स्पर्शाने एक विजेची लहर सळसळत गेली शरीरभर. त्याने वकील केला नव्हता आणि न्यायालयात त्याला बोलूही दिलं नव्हतं. एकच झालं की त्याला निवेदन आम्ही लिहून दिल्याने आता आमच्या संग्रही ते आहे. बघू उद्या. तू जा निरंजन. निरंजन दूर जाऊन पुस्तक वाचत बसला आणि त्यांचं मन गहिवरून आलं. काही क्षणातच त्यांना गदगदून आलं. गुडघ्यात मान घालून अनिवार्य ते रडू लागले. संध्याकाळ गडद झाली होती. पश्चिम क्षितिजावर रंग उधळले होते. सागरावर उसळणाऱ्या लाटा वाढल्या होत्या आणि आठवत होती मदनलालनी त्यांना मागितलेली भारतभूमीची माती. ती माती त्यांना देता येणार नव्हती. कडेकोट बंदोबस्तात फाशी दिली जाणार होती. तो अधीर तेनी मातीची प्रतीक्षा करत राहील आणि त्याला कल्पना येऊन तो उच्च स्वरात म्हणेल, वंदे मातरम, वंदे मातरम. त्याच्या गळ्याभोवती फास आवळला जाईल. उच्च स्वरात उच्चारलेले शब्द आता घशातच अडकतील. काय करावं आम्ही, काय करावं? हे भारत माते, आज मन अतिशय उदास झालं आहे. या समोर दिसत आहे त्या प्रचंड वेगाने तुझ्या चरणाशी येणाऱ्या अविरत सागर लाटा. हे भूमाते, त्या तुला स्पर्श करताहेत, तुझे चरण धुत आहेत. आज आम्हाला तीव्रतेने तुझ्याकडे यावंसं वाटतंय. इतकं की सागर लाटांपेक्षा आमच्या मनाची गती कितीतरी पटीने अधिक आहे. परंतु मनाने आम्ही आमच्या मातृभूमीपर्यंत पोहोचलो तरी देहाने पोहोचू शकत नाही. तेव्हा हे अथांग अपार सागरा, आमचं मन व्याकुळ झालंय. तेव्हा हे सागरा, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. सागरा, आमच्या मातृभूमीला वचन दिलं की लवकर परत आणीन. तिला आम्हाला तुझ्या सवे दूर धाडायचं नव्हतं. तिचं हृदय आशंकित होतं. त्याच वेळी तू वचन दिलंस ना, मी सांभाळून नेईन, लवकर परत आणीन. आम्ही विश्वास ठेवला ना तुझ्यावर. आता आपलं वचन पूर्ण कर, कारण तिच्या विरहाने आमचा जीव कळवळलेला आहे, तळमळलेला आहे, व्याकुळ झाला आहे. एखाद्या शिकाऱ्याने सावजाला कोंडीत पकडावं तशी आमची अवस्था झाली आहे. भूविरह कसा साहू ह्या पुढती, सांग ना सागरा. आमच्या भूमातेच्या निसर्गाचं वर्णन आम्ही कितीदा करावं? असा निसर्ग आम्हाला आज पारखा झाला आहे. इथे काही कमी नाही, मोठमोठे प्रासाद आहेत, परंतु आमच्या आईच्या झोपडीची सर इथे येणार नाही.
आम्हाला कोणी इथलं राज्य दिलं तरी ते व्यर्थ आहे. तिच्या विना आम्ही व्याकुळ आहोत. इथे इथे कशाचीही उणीव नाही, न्यूनता नाही, परंतु आमचं मनच तिकडे धावतंय. तेव्हा सागरा, तू आमच्या मातेला दिलेल्या वचनाप्रमाणे वर्तन कर. आमच्या भूमातेला अबला, दुर्बला, असहाय्य, आगतिक समजून तू तिला दिलेलं वचन फिरवू नकोस. तुझ्या शुभ्र धवल लाटांचं नर्तन आम्हाला भुलवू शकत नाही. कारण सागरा, प्राण तळमळला आहे, मन अधीर झालंय. केव्हा एकदा तिच्या चरणावर मस्तक ठेवतो असं झालंय. हे सागरा, तुझं सामर्थ्य आमच्यापुढे सांगू नकोस. अशील तू अपार अथांग, असेल तुझ्याजवळ रत्नभांडार आणि लाटांचं वैभव, असेल चंद्र सूर्य तारे तुझ्यात प्रतिबिंब पाहत. परंतु हे सागरा, तुला वाटतं तितका तू सामर्थ्यशाली नाहीस. अरे, आमच्या भूमातेच्या एका ऋषी अगस्तीने आचमन पळीत संपूर्ण तुला सामावून घेत प्राशन केलं होतं. ह्याची जाणीव आहे ना तुला? ते जाऊ दे. आम्ही आर्ततेनी, विरह व्याकुलतेनी मनाच्या सप्त पाताळातून एकच विनंती करतोय. सागरा प्राण तळमळला, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. तात्यारावांना कधी नव्हे एवढं अनावर झालं होतं. कितीतरी वेळ ते उदास मनाने किनाऱ्यापर्यंत येणाऱ्या लाटांकडे पाहत होते. रात्र झाली तसं लाटाने आवर्तनं कमी केली. काहीच वेळात सागर निरागस मुलासारखा चांदण्यांची शाल पांघरून झोपी गेला. तात्याराव उदास मनाने घरी परतले. सकाळी मदनलाला पेंटविली तुरुंगात फाशी दिली होती. त्यांनी मागितल्याप्रमाणे चिमूटभर भारतभूमीची माती अखेरची इच्छा म्हणून ही डावलण्यात आली होती. परंतु सावरकरांनी त्याला लिहून दिलेलं निवेदन त्यांच्याजवळ होतं. हे कोणीही छापेल असं नव्हतं, परंतु पत्रक काढून ते विचार संध्याकाळी होणाऱ्या सभेत पत्रक वाटून प्रसारित करता येणार होतं. तात्यांना ते निवेदन नेत्रासमोर दिसत होतं. त्यात लिहिलं होतं, परवा एका इंग्रजांचं रक्त सांडण्यासाठी मी प्रयत्न केला. देशाभिमानी हिंदी तरुणाला निर्दयपणे फासावर चढवले. त्याचा अल्पसा सूड म्हणून मी हे कृत्य केलं. हे करताना मी माझ्या मनाशिवाय कोणाचाही सल्ला घेतलेला नव्हता. दास्यात अडकलेलं राज्य नेहमीच युद्ध प्रवृत्त असतं. निशस्त्र जातीला रणांगणात उतरून युद्ध अदृश्य म्हणून तोफ न वापरता मी शक्य होतं म्हणून पिस्तूल वापरलं. माझ्या देशाचा अपमान हा परमेश्वराचा अपमान अशी हिंदू म्हणून माझी भावना आहे. आत्मबलिदान कसं करावं याची शिकवण देण्याचा एकच मार्ग म्हणजे आत्मबलिदान. मला माझ्या हुतात्म्याचा अभिमान आहे. याच भारतभूमीचे संतान म्हणून मला पुन्हा जन्म मिळो हीच प्रार्थना आहे. वंदे मातरम.
निवेदन वाचून त्यांना मदनलालची विनवणी आठवली. त्याच्या शवाला दाह संस्कार नाकारला होता, ह्याचं त्यांना अतीव दुःख झालं. संध्याकाळच्या शोकसभेत तात्या म्हणाले, हे हिंदूवासियांनो, आज आम्हाला सांगतानाही अनिवार्य क्रोध येतोय. किती अमानवी वर्तन आहे इंग्रजांचं. सर्व देश बळकावून गुलाम करणाऱ्या त्या शासनाचं. नीतीची ज्यांना चाळच नाही त्यांना काय म्हणावं? मदनलाला स्वतःची बाजू कोर्टात मांडण्याची संधी मिळाली नाही. त्याची शेवटची इच्छाही पूर्ण करण्यात आली नाही. मृत्यूनंतर कुणी कुणाचा शत्रू नसतो हेही इंग्रज विसरलेत. सतरा ऑगस्टची सकाळ मातृभूमीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक भारतीयाच्या मनावर रक्ताक्षरांनी कोरली जाईल. ह्याच सकाळी पेंटव्हिली तुरुंगात एक राष्ट्रभक्त फाशी गेला ह्याची इतिहास नोंद निश्चितच घेईल. शिवाय त्यामुळे वर्तमानातला असंतोष भविष्यकाळाच्या उष्यप्रभेची नांदीही ठरेल. मदनलालचं पार्थिव शरीर आपल्याला मिळालं नसलं तरीही त्याचा आत्मा आमचा आहे आणि तो आम्हाला सतत स्वातंत्र्याची प्रेरणा देत राहणार आहे. सभा तटस्थ झाली होती. प्रत्येकाचं मन भारताच्या स्वातंत्र्यासाठी उचबळून आलं होतं. रात्री तात्या सभेहून परतले आणि त्याच्या मेजावर कोणीतरी टपाल आणून ठेवलेलं दिसलं. भारताचा शिक्का असलेलं. खरं तर गेल्या रात्री त्यांना अजिबात झोप लागली नव्हती. त्यापूर्वीही मदनलाला फाशीच होईल या विचाराने झोप वारंवार उघडत होती. मन स्वस्थ नव्हतं. तसंच काही दिवसांपासून अंगात बारीक ताप होता. घरगुती उपचाराने तो गेला नव्हता. थंडीमुळे खोकलाही होता. घरी आल्यावर झोपावं म्हणून ठरवून ते आले होते. आता पत्र त्यांना बाजूला ठेवता येईना. मनात अकारण शंका येऊ लागल्या. एक पत्र भाऊराव चिपळूणकरांचं म्हणजे माईंच्या पित्याचं होतं, तर दुसरं पत्र अभिनव भारतच्या कार्यकर्त्यांचं आणि बाळाचं एकत्रित होतं. त्यांनी तारीख पाहिली. चिपळूणकरांचं पत्र उशिरा आलं होतं. म्हणजे ते टाकलं नंतर की उशिरा मिळालं हे काही कळायला मार्ग नव्हता. त्यांनी प्रथम चिपळूणकरांचं पत्र हाती घेतलं. श्री तात्याराव यांना असा प्रेम आशीर्वाद. आपण तिकडे एकटे, स्नेहाचं पाठीवर हात ठेवायला, शोक आवरा सांगायला कुणी नाही म्हणून कळवायचं की नाही हा संभ्रम होताच. परंतु बाबांना ही वार्ता तुम्हाला कळवणं असह्य वाटलं म्हणून मी कळवत आहे. आपण धीरोदात्त आहातच, परंतु एक पिता पुत्राच्या बाबतीत भावना प्रधान असतो याची मला जाणीव आहे.
तुम्ही गेलात तेव्हा प्रभाकर दोन वर्षांचा जेमतेम होता. आम्ही तिला म्हटलं तू मातृगृही ये, परंतु तिनं ते नाकारलं. नंतर मात्र काही मासांनी ती आली प्रभाकरला घेऊन. तो वाढत होता. त्याच्या बाल लीलांनी घरात आनंद होता. यमुना काही मासांनी परत स्वगृही गेली. बाबा तुम्ही उभारलेल्या अभिनव भारताचं काम पाहत होते. अनेकदा लोकमान्य टिळकांना भेटायला जात होते. त्यांचं कार्य वाढलं तसं शासनाची त्यांच्यावर करडी नजर वाढली. तुम्ही लिहिलेलं मॅझिनीचं चरित्र छापण्यासाठी त्यांनी येसू वहिनीचे उरलेले दागिने विकले. सांगायचं की बाळ पण या क्रांतीच्या लढ्यात प्रत्यक्ष उतरले. इंग्रजांची करडी नजर त्यांच्यावरही आहे. बाळनीही एक किशोर मंडळ स्थापन केलं आहे. आम्हाला गर्व आहे. आपल्यासारख्या घराण्याशी आमची सोयरीक जुळली आहे. आम्ही भाग्यवान आहोत. आज तुम्हाला एक दुःखद वार्ता कळवण्याचं कार्य करताना मला अतीव दुःख होत आहे. तुमचा प्रभाकर आता नाही. दोन दिवसाच्या तापाचं निमित्त होऊन तो आपल्या सर्वांना सोडून गेलाय. बाबा आणि बाळ अत्यंत दुःखी झालेत, परंतु दोघंही कार्यव्यस्त असल्याने त्यांनी मनावर दगड ठेवला. परंतु येसू वहिनी आणि यमुनाचं सांत्वन करायला आमच्याजवळ शब्द नाहीत. आपण त्यांचं सांत्वन करावं, अधिक काय लिहावे? इथे महाराष्ट्रात अभिनव भारतसारखी प्रखर राष्ट्रीय संघटना उत्तम कार्य करते. या बाकी क्षेम. आपलाच भाऊ चिपळूणकर. तात्यांचं मन काठोकाठ भरून आलं. घराची स्थिती अनेक कार्यकर्त्यांकडून कळली होतीच. बाळचं शिक्षण बडोदा येथे चालू होतं, त्यातही तो संघटनेला सहकार्य करत होता. सर्व वार्ता कळत होत्याच, परंतु ही वार्ता आत्ता कळली होती. पुत्रवियोगाचं दुःख यमुनाला किती झालं असेल. माताच ती कळवळून गेली असेल. सांत्वन करायला येसू वहिनीच असेल. काय अवस्था झाली असेल तिची. त्यांना प्रभाकरची गोंडस दुडूदुडू धावणारी प्रतिमाच दिसत होती. त्याने हातात लेखणी घेतली आणि अश्रू भरल्या नेत्रांनी लिहायला सुरुवात केली. प्रभाकरास, आईच्या अंगावर असल्या तुला आम्ही पाहिलं होतं आणि मुंबईच्या परशिया बोटीत बसताना आईच्या खांद्यावर असल्या तुझा आम्ही निरोप घेतला होता. आणि प्रभाकरा, म्याही कितीदा रणी पाहिली अमूर्त तव मूर्ती. आमच्या नंतरचा झुंजार नेता आम्ही तुझ्यात पाहिला. परंतु बाळा, ह्या यातना दुस्सह होतात. प्राण कुंठित होतो, तळमळतो, परंतु एकदा लागलेलं हे स्वातंत्र्याचं वेड जराही कमी होत नाही. एका परीने योग्यच झालं बाळा, तू ह्या सर्व भावभावनांतून सुटलास.
बाळा प्रभाकर, आमच्या ह्या क्रांतीने भरलेल्या हृदयात तुझ्या वियोगाला दुःखाला स्थान नाही, परंतु ज्या शौर्याचा इतिहास शिखांच्या कार्याने परिपूर्ण आहे तो ग्रंथ आम्ही तुला अर्पण करतो. त्यांचं मन भरून आलं. त्यांनी लेखणी ठेवली आणि शांतपणे अंथरुणावर आडवे झाले. तरुण हसरा लाघवी सतत विनोद करून हसवणारा मदनलाल आज गेला आणि प्रभाकर गेला हे वृत्त आज कळलं. देवी भगवती, अजून किती आणि काय सोसायचं आहे ते आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला हे सारं सारं सहन करण्याची शक्ती दे, शक्ती दे माते, शक्ती दे. त्यांचं मन आता भगूरच्या वाड्यातल्या अष्टभुजा दुर्गादेवीजवळ पोहोचलं होतं. ते व्याकुलतेने म्हणत होते, शक्ती दे माते, शक्ती दे. त्यांचा ताप वाढला होता. दहाच्या सुमारास मॅडम कामा काही कामानिमित्त आल्या होत्या. त्यांनी विचारलं, सावरकर कुठे आहेत? ते सकाळी फिरायला जातात, मग लिहायला बसतात, लिहित असावेत. मी त्यांना जेवणाच्या वेळीच भेटतो. त्यांची परीक्षा तर झाली, पुढचा विचार काय आहे ते विचारायचं होतं. हाक मारू त्यांना? नको, मीच जाते. मॅडम कामा जिन्याच्या पायऱ्या चढून वर गेल्या. तात्या झोपलेले दिसले. मेजावर दोन पत्र दिसली. ह्या पत्रात तर काही नाही ना? रात्रभर त्यामुळे झोप लागली नसावी, परंतु मराठी त्यांना वाचता येईना. दोन पत्र घेऊन त्या खाली आल्या. खाली ओक नावाचा तरुण नुकताच इंजिनिअरिंगला दाखल झाला होता. इंडिया हाऊसमध्ये निरंजनला भेटायला आला होता. निरंजन, तू वर जाऊन पहा, सावरकर अजून झोपले आहेत. मी अशोकला मराठी येतं, त्याच्याकडून ही पत्र खाजगी असली तरी वाचून घेते. सध्या सावरकरवर सरकारची कडक दृष्टी आहे, सावध राहायला हवं. अशोक पत्र वाचत होता. प्रिय तात्याराव, आज दोन वार्ता एकाच वेळी सांगाव्या लागत आहेत. प्रखर क्रांतिकारकांच्या घरी हे अपेक्षित आहे, कारण जे राष्ट्रकार्य सावरकर परिवाराने राष्ट्रकार्य धर्मकार्य मानलं आहे त्यांच्या मनाची पूर्ण तयारी झालेली असतेच. अभिनव भारतची स्थापना करताना बाबा आणि तुम्ही ही शपथ घेतली होती की राष्ट्रकार्य हे जीवनाचं प्रथम आणि अंतिम लक्ष आहे. ते सामान्य माणसं वेडेपणाचं मानतात, इंग्रज अशा स्वातंत्र्यप्रेमींना तुरुंगात टाकतात. लिहितानाही संकोच होतो असं नाही, तर अभिमानाने ऊर भरून येतो. असं कार्य बाबांनी केलंय. अभिनव भारत जागृत ठेवला एवढंच नव्हे, तुमच्या घरी पोटमाळ्याच्या बॉम्बची कृती पुस्तिका सापडली. एवढंच नाही तर अनेक गुप्त गोष्टी सापडल्या, त्यावरून त्यांना अटक केली.
बडोदा येथून बाळ आले, कोर्ट कचेऱ्या झाल्या, परंतु अखेर बाबांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. घरावर जप्ती आली. त्या दोघीही प्रथम आमच्याकडे आल्या. भाऊराव चिपळूणकर दोघींना न्यायला आले असता येसू वहिनींनी माईंना जबरदस्तीनं पाठवलं. बाळ सध्या कारावासात असले तरी ते लवकर सुटतील असं बरंच पत्रात होतं. निरंजन तात्यांना घेऊन आला तेव्हा त्यांचा चेहरा लाल झाला होता. सावरकरांना ताप आणि प्रचंड खोकला आहे. मागे एकदा असंच झाल्यानं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आत्ताही न्यावं लागणार. मॅडम कामानी शांतपणे पत्रातला मजकूर सांगितला आणि तात्या स्तब्ध झाले. बाळा सुटेल. डॉक्टर होण्यास आता केवळ दोन तीन वर्षच उरली. आपणही जाऊ, वहिनीला घरी आणू, माई घरी येतील, बाळ नाशिकमध्ये प्रॅक्टिस करेल. ही ही उद्याची स्वप्न झाली तात्या, परंतु सद्यस्थितीचं काय? ते विचारमग्न झालेले पाहताच मॅडम कामा म्हणाल्या, सावरकर, डॉक्टर मुथूंना मी टेलिफोन करून बोलवते. ते काय ते ठरवतील. तोवर वर जाऊन विश्रांती घ्या. निरंजननी दोन्ही पत्र त्यांच्या हातात दिली. ती त्यांनी घेतली आणि सावकाश एक एक पायरी चढून ते वर गेले. त्यांच्या नेत्रासमोर येसू वहिनी प्रगटली होती. कर्तव्य तत्पर हसरी सात्विक वहिनी, शिक्षणासाठी दागिने विकणारी, झोपाळ्यावर गाणी गाणारी, शब्दांच्या भेंड्या खेळणारी, सागरगोठ्या खेळणारी, प्रत्येक क्षणी नाशिकला पुण्याला जाताना भरभरून डबे देणारी, आपल्या पत्त्याप्रमाणे स्नेह करणारी स्नेहमयी देवदुर्लभ वहिनी. आपलं सांत्वन करावे की तिचं? ह्या विचारात त्यांनी लेखणी आणि कागद घेतले आणि त्या तापाच्या भरात ते लिहू लागले. जयासी तुवा प्रतिपाळीले, मातेचे स्मरण होऊ न दिले. श्रीमती वहिनी वत्सल्ले, बंधू तुझा तो नमी. वहिनी, अनेक फुलं फुलतात, फुललेली सुकून जातात, कोणी त्याची कधी दखलही घेत नाही. परंतु जे फूल हत्तीनं देवासाठी उचललं ते कमलपुष्प अमर झालं. त्या फुलाला मोक्ष मिळाला. अशीच सर्व फुलं खुडून श्रीरामचरणी अर्पावी, म्हणजे नश्वर देहाला सार्थकता प्राप्त होईल. त्यांनी शेवटचं कडवं लिहून कविता पूर्ण केली. पाकिटात घालून त्यावर पत्ता घातला आणि त्या अंथरुणावर झोपले. डॉक्टर मुथू आले होते. त्यांनी न्यूमोनिया झाला म्हणून हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी निरंजनला पत्र दिलं. आमचं हे पत्र आमच्या वहिनींसाठी आहे, ते डाकपेटीत टाकशील ना?
निरंजनचे डोळे भरून आले. एका मागोमाग येणाऱ्या वार्तांनी तात्यांचं मन ते दाखवत नसले तरी ते किती विदीर्ण झालं असेल याची कल्पना आली त्यांना. तो म्हणाला, अवश्य पाठवतो पत्र, परंतु लवकर बरे व्हा. त्यांना खोकल्याची उबळ आली. त्यानंतर ते म्हणाले, निरंजन, मातृभूमीला ज्या वेदना होत आहेत त्या आम्हाला जाणवत आहेत. स्वातंत्र्य यज्ञ आरंभला आहे, त्यात समिधा तर पडणारच ना. आमचे ज्येष्ठ बंधू अंदमानाच्या काळ्या पाण्यावर गेलेत, परंतु ते गेलेत कुठे? प्रत्येक शूरवीराच्या हृदयात ते आहेत. आमची वहिनी माहेरी न जाता स्वाभिमानाने रामभाऊ दातार यांच्याकडे राहते. आम्हाला काहीच महिने उरलेत याची जाणीव आहे तिला. ती तपस्विनी आहे, सारी अपत्य तिचीच आहेत. आमची वहिनी विश्वमाता आहे. तात्या बोलत होते आणि अति ते तापात ते बोलताहेत की काय असं निरंजनला वाटलं. पंडित श्यामजी वर्मा आले होते गाडी घेऊन. निरंजन त्यांना घेऊन हॉस्पिटलकडे निघाला. पंडित श्यामजी कृष्णवर्मांना जाताना निरंजननी दोन्ही पत्रांचा मजकूर सांगितला आणि ते स्तब्ध झाले. बोलण्यासारखं काहीच उरलं नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.